हरे हर बोलो कुणकेश्वर महाराज की.
सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाकवच फळा शोभा शोभा, मोरे चरणी घातलिया. जय देव मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा रक्षावे सदना, संकटी पावावे देवानी रक्षावे श्रवण वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. मांडी बाळा, दिसे कंठ काळा, त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तके त्रिशूळा. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओवाळू गौरा. जय देव जय देव गौरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, शिवतीचे उदरण गजकंठ निळा, ऐसा शंकर शोभे
कुणकेश्वर महाजन पालकमंत्री नितेश राणे साहेब यांचा आज कुणकेश्वर वाढदिवस आहे. त्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज कुणकेश्वर महाजन तुला सर्व कुणकेश्वरकरांनी आज तुला अभिषेक घेतलेला आहे ब्राह्मणामार्फत, तो मान्य करून घ्या.
होय महाराजा. होय महाराज. होय महाराज.
आणि आज त्यांच्या कुणकेश्वर महाजन त्यांच्या हातून सर्व कामं चांगली पार पडली पाहिजे.
होय महाराज.
अडी अडचणी असतील त्या बाजूला करून त्यांचा कुणकेश्वर महाजन त्यांच्या कुणकेश्वर महाराज आपल्याला कुणकेश्वर महाराज त्यांचं आरोग्य चांगलं ठेवून, कुटुंबाचं त्यांच्या आरोग्य चांगलं ठेवून, मुलाबाळांचं आरोग्य चांगलं ठेवून आज कुणकेश्वर महाजन त्यांचा आज वाढदिवस आहे.
होय महाराज. होय महाराज. होय महाराज.
वाढदिवसानिमित्त कुणकेश्वरकरांनी सगळ्यांनी आज कुणकेश्वर महाजन तुला वाढदिवस केलेला आहे. त्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज त्यांच्या हातून कुणकेश्वर महाराज सहकार्य चांगलं झाला पाहिजे, कामं चांगली झाली पाहिजे, निधी त्यांच्या हातून आली पाहिजे आणि तू पुढे होऊन निधी येऊन कामं त्यांच्या हातून चांगली होते.
होय महाराज. होय महाराज. होय महाराज.
आणि त्यासाठी त्यांनी आज कुणकेश्वर महाजन त्यांच्या आरोग्यासाठी, कुटुंबाच्या आरोग्यासाठी त्यांना आज अभिषेक घेतलेला आहे, तो मान्य करून घ्या आणि त्यांच्या कुटुंबात सर्व गोष्टी आनंद सुखी संभाल देवा कुणकेश्वर महाजन.
होय महाराज. होय महाराज. होय महाराज. होय महाराज. हर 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 हर. बोला बोला कुणकेश्वर महाराज की जय. मत्स्योद्योग मंत्री नितेशजी राणे साहेब यांचा आज वाढदिवस. त्या वाढदिवसानिमित्त आपण आज अभिषेक महाआरती वगैरे सगळं केलेला आहे. तर त्यांच्या पूर्ण कार्यास, त्यांच्या कुटुंबास आणि सर्व ह्याला.
नमस्कार. आज सन्माननीय आमचे पालकमंत्री तथा मत्स्य मंत्री, कॅबिनेट मंत्री यांचा आज वाढदिवस आहे. आणि ह्या वाढदिवसानिमित्त पूर्ण जिल्ह्यात जल्लोष म्हणजे कार्यक्रम सर्व कार्यकर्ते करतायत. आणि आजही आम्ही कोकणची काशी स्वयंभू श्रीदेव कुणकेश्वर चरणी रुद्राभिषेक, त्याचप्रमाणे महाआरती, आणखी त्यांच्या पूर्ण कुटुंबियासाठी आणि त्यांच्या कार्यासाठी आमच्या श्रीदेव कुणकेश्वर मंदिरामध्ये आमच्या गुरुवांकरवी गाऱ्हाणं घातलेलं आहे. याच्या मागचा तात्पर्य एवढंच आहे की त्यांच्या पूर्ण कुटुंबाला उत्तम आयु आरोग्य लाभो, उदंड शक्ती लाभो आणि जी काय कामं त्यांनी हाती घेतली आहेत ती कामं मार्गस्थ होण्यासाठी, कुठल्याही अडीअडचणी न येण्यासाठी श्रीदेव कुणकेश्वरांनी त्यांना चांगल्या प्रकारची शक्ती, प्रबळ शक्ती देवो. आणखी या जिल्ह्याचं, आणखी आमच्या या कुणकेश्वर मंदिर आणि सर्व परिसरातील जे विकास कामं आहेत, आज येणारे भाविक भक्तगण सगळे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाढलेले आहेत, आणखीन हजारोंच्या संख्येने येतात. त्यामुळं या ठिकाणी बऱ्याच गोष्टी अपुऱ्या आहेत. त्यांच्या स्वच्छतागृह म्हणा, राहण्यासाठी भक्तनिवास म्हणा, किंवा बऱ्याच अशा गोष्टी अपुऱ्या आहेत. तर त्या सगळ्या गोष्टी, पार्किंगची महत्त्वाची व्यवस्था, ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला पालकमंत्र्यांनी लवकरात लवकर मार्गी लावण्याच्या दृष्टिकोनातून शब्द दिलेला आहे. आणि परवाच बोलणं झालं की त्यांनी आज वाढदिवस असताना सुद्धा मी त्यांना म्हटलं, हो वाढदिवस आहे, आम्ही येणार कसं आणि विकास कामांना बोलणार कसं, पण ते म्हणाले माझा वाढदिवस असू देत आणि काही असू देत, तुम्ही या आजच्या दिनी मला काही नाही काय या कुणकेश्वरच्या विकास कामाच्या संदर्भात बोलायचं आहे आणि काही कामं चालू करायचे आहेत, हा त्यांनी शब्द दिलेला आहे. आणि हा कार्यक्रम पूर्ण झाल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी सर्व कार्यकर्ते देवस्थान ट्रस्टच्या वतीने, ग्रामपंचायत वतीने आणि सर्व ग्रामस्थ आणि सर्वच भाजप कार्यकर्ते त्या ठिकाणी जाणार आहोत. तर त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे आमच्या पालकमंत्र्यांनी या ठिकाणी भरगच्च अशी कामे त्या ठिकाणी व्हावीत ही श्रीदेव कुणकेश्वर प्रार्थना करतो आणि त्यांच्या पूर्ण उदंड आयु आरोग्यासाठी, कार्यासाठी पुन्हा एकदा मनपूर्वक शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बोला आमंत्रण काका.
माननीय नामदार नितेशजी राणे साहेब यांचा आज वाढदिवस साजरा होतोय. मोठ्या पूर्ण राज्यभर हा त्यांचा जन्मदिवस साजरा होतोय. त्यानिमित्त आम्ही कुणकेश्वरमध्येही श्रीदेव कुणकेश्वरावर अभिषेक करून आणि महाआरती करून हा आजचा उत्सव जो त्यांचा जन्मदिवस आहे तो साजरा करतोय. त्यांना चांगलं आरोग्य लाभो, ते जे काम करतायत त्यांना श्रीदेव कुणकेश्वर शक्ती देवो याच्यासाठी आम्ही श्रीदेव कुणकेश्वराला साकडं घातलंय. त्याचबरोबर हिंदू देवदेवता किंवा हिंदू धर्माच्या रक्षणाबद्दल त्यांचं जे काम चाललंय या कामात सुद्धा त्यांना उदंड अशी शक्ती देव परमेश्वर कुणकेश्वर अशी आम्ही त्यांना साकडं कुणकेश्वरासाठी कडे चरणी साकडे घालतोय आणि नितेशजी राणे साहेब यांना आमच्या सर्व कुणकेश्वर पदाधिकारी, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते तसेच कुणकेश्वर वासियांकडनं शुभेच्छा देतो. जय हिंद.